आमदार किरण लहामटे पुन्हा एकदा आमदारकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. निवडणूक आहे, दुसऱ्यांदा आमदार ते होत आहेत आणि त्यांच्या पत्नी पुष्पा लहामटे आता सध्या आपल्याबरोबर आहेत, ज्या की घारगाव परिसरामध्ये आपला पठार भागामध्ये प्रचार करतायत. पुष्पाताई, मी महाराष्ट्र ऑनलाईन मध्ये आपलं स्वागत करतो. काय तुम्ही महिलांच्या भेटी घेतायत, काय नक्की वातावरण आहे, कसं नक्की प्रचार आपला सुरू आहे, मला काय माहिती द्या.
आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करतो आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की महिला म्हणतात आमच्या घरी आलं नाही तरी चालेल, आम्हीच लहामटे साहेबांबरोबरच आहोत.
तुम्ही लाडकी बहिणी योजनेचे मी बघितलं, अनेक फॉर्म तुम्ही भरले होते.
हो.
माझ्या मते हजाराच्या पुढे ते फॉर्म असतील.
हजाराच्या नाही, 40-50 हजाराच्या पुढे.
हा, म्हणजे लाख हजार हजाराच्या घरामध्ये तुम्ही ते फॉर्म भरले होते. त्या लाडक्या बहिणीचा नक्की त्याचं रूपांतर मतदानामध्ये होईल का, काय सांगा?
100% होईल, आम्हाला खात्री आहे त्याची.
काय बरं, आता लहामटे साहेब एकीकडे प्रचार करतायत, काही प्रचाराची धुरा तुम्ही सांभाळली आहे, कसा प्रतिसाद आहे, कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक आता येऊन पोहोचते?
विकास कामांवर, कारण की सर्वसामान्यांना विकासच पाहिजे आणि विकासावरच ही आमची निवडणूक आहे.
काय वाटतं बरं, परत साहेब आमदार होतील काय वाटतं?
100% विश्वास आहे.
आपण जर पाहिलं तर
म्हणजे आम्हाला कालच्या सभेवरून आणि एवढ्या लोकांचा प्रतिसाद पाहून आम्हाला आताच वाटतं की आम्ही आताच विजयी.
आम्ही ताई एक वातावरण बघितलं होतं ते ज्यावेळेस आमदार साहेबांच्या भेटीसाठी लोक येतात त्यांना चहा घेऊन पाणी घेऊन स्वतः तुम्ही होता, कोणत्याही घरात नोकर नाही चाकर नाही, काय वाटतं बरं ते चहा घेऊन जात, कसा अनुभव असतो?
उलट जनतेची सेवा करायला भेटे हे आमचं कर्तव्य आणि आमचं आम्ही पुण्यच म्हणजे हेच मानतो.
साहेब दुसऱ्यांदा आमदार होत आहेत, जर आमदार झाले सत्ता आली तर साहेब मंत्री देखील होऊ शकता, काय बरं अपेक्षा आहे?
100% सर, मंत्री तर होणारच आहे.
आपल्याबरोबर ताई, आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याबरोबर अन्य देखील महिला आहे. ताई, कसा नक्की प्रचार सुरू आहे, काय घड्याळ पुन्हा एकदा पसंतीला उतरेल लोकांच्या?
नक्कीच उतरेल, म्हणजे उतरलंच आहे घड्याळ पसंतीला आणि आम्ही तसं विनर तर झालेलोच आहे. फक्त आता आम्ही नामदार होण्याचीच वाट बघतोय याच्यात आणि 100% होणार आहे. लाडक्या बहिणी म्हणजे नारी शक्ती दाखवून देते का लाडक्या बहिणी साहेबांच्या लाडक्या बहिणींचं 1% मतदान हे नक्कीच जास्त होणार आहे.
ताई, काय सांगाल बरं, तुम्ही कॉम्प्लेट घेतायत, काय लोकांचा प्रतिसाद?
लोक सांगते तुम्ही कॉम्प्लेट घेऊन यायची गरज नाही आमच्यापर्यंत, आम्ही त्यांना प्रतिसाद देणारच आहे आणि अतिउत्तम मताने निवडून देणार आहे त्यांना.
या ठिकाणी आपल्याबरोबर अन्य देखील काही कार्यकर्ते आहेत. दादा, कसा नक्की प्रतिसाद आहे बरं, काय सांगाल?
प्रतिसाद असा आहे की या मतदारसंघामध्ये पठार भागामध्ये खरं तर साहेबांनी विकासाची गंगा ही 2019 पासून जरी साहेब सत्तेत नसले, जेव्हा सत्तेत 2 वर्षात आले तेव्हा या प्रत्येक गावामध्ये ना कोटीच्या प्रमाणात निधी दिलेला आहे. म्हणजे शाळा असो, मंदिर, सभा मंडप असो किंवा जनतेच्या सुखदुःखात असो, आमदार साहेबांनी पायाला एक जशी भिंगरी असते तसे त्या पद्धतीने साहेबांनी काम केलं. अहोरात्र मतदारसंघात काम केलं आणि साहेब मुंबईच्या मिटिंग किंवा मंत्रालयाच्या ज्या मिटिंग आहेत त्या रात्रीचा अपरात्रीचा प्रवास करून अकलापूर आबळवाडी असेल किंवा राजूर ते घाटघर असेल, मतदारसंघात कुठलाही सुखदुःखाचा कार्यक्रम असेल साहेब स्वतःहून त्या ठिकाणी हजर असतात. कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांची एक वेगळी ओळख या पठार भागात निर्माण झालेली आहे.
दादा, तू माझ्यासोबत आहे. सध्या आमदार लहामटे जे आहेत त्यांच्याबरोबर गावातली पुढारी लोक दिसत नाही, मात्र तुमच्यासारखे कार्यकर्ते दिसत आहेत. ते सांगतायत की मला पुढाऱ्यांची गरज नाही, मला जनसामान्य कार्यकर्त्यांची गरज आहे. या विधानाकडे तू कसं बघतो, काय सांगतो?
आज अकोले तालुक्यात प्रत्येक गावात आमदार डॉक्टर किरण लहामटे 5 वर्षापासून आमदार झाल्यापासून पुढाऱ्यांचं सध्या अस्तित्व साहेबांनी ठेवलेलं नाही. म्हणजे पुढाऱ्यांपर्यंत जायचं, डायरेक्ट थेट जनतेत जायचं, जनतेतून कामं करायची, जनतेने थेट आमदार साहेबांपर्यंत जायचे, जनता दरबारातून ते कामं सोडवायची. आज आपल्या अकोले तालुक्यात पाहत असन, पठार भाग संगमनेर भागातील काय पठार भागात पाहत असन, रस्त्यांची दुरावस्था होती 5 वर्षापासून. आज त्या रस्त्यांचे कामं व्यवस्थित पद्धतीने मार्गी लागले आहे आणि हा पठार भाग
आपल्या बरोबर बोट्यातले काही कार्यकर्ते आहेत. दत्ता भाऊ, कसा प्रचार सुरू आहे? बरं होतील आमदार होतील साहेब?
नक्कीच पुन्हा एकदा आमदार साहेब आमदार होऊन नामदार होतील. आणि आज पठार भागातील अनेक गावांमध्ये आमदार साहेब याच्या आधी येऊन गेले ते प्रचारादरम्यान. आता मॅडम सुद्धा पठार भागात काही गावं राहिलेत तिथे जात आहेत आणि प्रत्येक पठार भागातल्या प्रत्येक गावात आमदार साहेबांच्या माध्यमातून खूप कोट्यावधीचा निधी आला आहे. बोट्यासारख्या गावामध्ये 35 करोडच्या वरती निधी आलाय. घारगाव सारख्या गावामध्ये शाळा खोल्या आल्यात, हनुमान मंदिरासाठी 25 लाख आलाय. आणि पठार भागातला सगळे गावं आमदार साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहे. एक आमदार माणूस म्हणून पक्ष न बघता माणूस म्हणून सर्व आमदार साहेबांना मतदान करतील हा विश्वास आम्हाला आहे. आणि पुन्हा एकदा जनतेचा माणूस पुन्हा एकदा विधान भवनात पठार भागातील आवाज, पठार भागातील कामासाठी
पुन्हा एकदा आपल्याबरोबर पुष्पाताई आज प्रचाराला आल्या, आमदाराची पत्नी स्वतः प्रचारासाठी फिरते, काय बरं भावना आहे?
चांगल्यापैकी आपल्या भागातून प्रतिसाद भेटेल त्यांना आणि त्यांनी जवळजवळ चांगल्यापैकी कामं केलेले. ज्या ठिकाणी आम्हाला रात एवढे 40 वर्षे झाले वीज आम्हाला त्या ठिकाणी भेटली नाही, उपलब्ध त्यांनी करून दिली. आमच्या त्या ठिकाणी अक्षरशः आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याची संपर्क साधला पण आम्हाला लाईट त्या ठिकाणी भेटले नाही. त्यांनी आम्हाला अगदी चांगल्या प्रकारची
तुमच्या डीपीचा प्रश्न मार्गी लागला. एक शेवटची मुलाखत घेऊया. ताई, काय बरं भावना आहेत? सगळ्या महिला 1,500 रुपये लाडक्या बहिणीचे येत आहेत, काय सगळं वातावरण आहे? होतील आमदार साहेब परत आमदार होतील?
100% आमदार साहेब परत आमदार होतील. आणि मेन म्हणजे महिलांनी पण आमदार साहेबांना आमदार करण्याची भूमिका घेतली. आम्ही ज्या ज्या भागात जातोय तिथं आम्ही गेल्याच्या नंतर महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटतोच, पण महिला भगिनी आमच्या बरोबर प्रचाराला प्रत्येक गावातून पुढे येत आहेत याचा सार्थ अभिमान आम्हाला वाटतोय.
नक्कीच ह्या होत्या पुष्पा लहामटे व त्यांचा जोरदार प्रचार आपल्याला सध्या घारगाव परिसरामध्ये पाहायला मिळतोय. आदेश वाटे, महाराष्ट्र ऑनलाईन, घारगाव.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.